नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, धनुरास जुलै महिना दोन हजार चोवीस. तर जुलै महिन्यामधलं धनु या राशीचं राशी भविष्य. धनु ही रास गुरु या ग्रहाची रास आहे, गुरु या राशीचा स्वामी आहे. तर मित्रांनो, जुलै महिन्यामधील काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत? तर धनुराशीकरता या महिन्यामध्ये चांगले धनप्राप्तीचे योग आहेत. निवडणूक, स्पर्धा परीक्षेमध्ये, व्यापारामध्ये या महिन्यामध्ये यश प्राप्त होऊ शकते. जॉबमध्ये प्रमोशन होण्याचे योग दिसत आहेत. जर कर्ज काढण्याचा प्रयत्न करत असाल तर ती कामं या महिन्यामध्ये होतील. या महिन्यात जवळचे प्रवास जवळच्या प्रवासात अडचणी निर्माण होऊ शकतील. जर आपण एजंट असाल, मध्यस्थ असाल तर कामाच्या ठिकाणी आपल्याला फायदा होऊ शकतो, पैसे मिळतील. घरामध्ये मात्र भावंडांमध्ये वादविवाद होतील. शिक्षणामध्ये खंड पडू शकतो. वाहन किंवा घर खरेदी करताना थोड्या अडचणी येतील या महिन्यामध्ये. या महिन्यात संततीचे योग तुमच्या पत्रिकेत नाही आहेत. या महिन्यामध्ये तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी अशा की प्रतिस्पर्धी लोकांवर तुम्ही विजय मिळवाल. उत्तम धनप्राप्ती या महिन्यामध्ये होण्याचे योग पत्रिकेत काही ठिकाणी दिसत आहेत. या महिन्यात जमीन, घर या व्यवसायातून तुम्हाला पैसे मिळतील. या महिन्यात वैवाहिक जीवनात मतभेद राहतील. पार्टनरशिपमध्ये जर व्यवसाय असेल तर त्यामध्ये थोडा फायदा होऊ शकतो. या महिन्यात तुमच्या पत्रिकेत शस्त्रक्रियेचे योग दिसत आहेत. तर हा महिना जो आहे तो नवीन विषय शिकण्याच्या दृष्टीने तुमचा चांगला आहे. तसंच या महिन्यामध्ये हेल्थ इश्यू थोडेफार आहेत, परंतु त्या गोष्टी तुम्ही त्या गोष्टींवर तुम्ही मात कराल आणि पुढे जाल. या महिन्यात वैवाहिक जीवनात थोड्या काही वाईट गोष्टी घडतील. वैवाहिक जीवनात मतभेद राहतील. बऱ्यापैकी त्या गोष्टी अनेक लोकांच्या बाबतीमध्ये असतात. तसं या महिन्यामध्ये वैवाहिक जीवन जरा दुःखी कष्टी असं राहील. वाहन चालवताना या महिन्यात सावकाश चालवावं. या महिन्यात अपघाती योगसुद्धा पत्रिकेत दिसत आहेत. तर या महिन्यामध्ये सुरुवात कुठल्या गोष्टीची करताना मोठ्या लोकांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, त्याचा जास्त फायदा होईल. या महिन्यामध्ये वडिलांबरोबर, घरातल्या मोठ्या लोकांबरोबर वादविवाद होण्याची शक्यता आहे. तसंच या महिन्यात तुमच्या वडिलांपासनं, तुमच्या घरापासनं तुम्ही वेगळं राहू शकता असं पण दिसतंय. तर हा जो महिना आहे काही प्रमाणात चांगला, काही प्रमाणात नकारात्मक गोष्टी आपल्याला सांगत आहे. तर या महिन्यात काही ग्रहांची उपासना, काही ग्रहांचं पूजन करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही नक्की आम्हाला कॉल करू शकता. आमचा हा मोबाईल नंबर आहे. आणि पत्रिकेमधल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या ग्रहांची उपासना करणं गरजेचं आहे, त्या ग्रहांची उपासना तुम्ही करायला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या ज्या नकारात्मक गोष्टी घडत आहेत त्या घडणार नाहीत. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.